नमस्कार, आज आपण अगदी थंडगार असा मठ्ठा बनवणार आहोत. उन्हाळा म्हटलं की वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने मठ्ठा हा बनवला जातो. बनवताना अगदी लग्नाच्या पंक्तीची आठवण आल्याशिवाय राहत नाही. मठ्ठा म्हटलं की त्याच्यामध्ये मिरचीचा तिखटपणा, आल्याचा तिखटपणा, जिऱ्याचा स्वाद, कोथिंबीरीचा स्वाद असा हा थंडगार मठ्ठा आज आपण इथे बनवणार आहोत. नक्कीच एकदा अशा पद्धतीने हा मठ्ठा बनवून बघा. आपण इथे साहित्य पाहूया. एक वाटी दही, चवीनुसार काळं मीठ, बारीक चिरलेली कोथिंबीर, छोटा आल्याचा तुकडा आणि दोन हिरव्या मिरच्या. कांदे पोहे खायच्या चमच्याने एक चमचा आपण जिरे छान भाजून घेतलेले आहे आणि आता आपण जिरे छान थंड करून घेणार आहोत. तर इथे आता जिरे छान थंड झालेले आहे, ते आपण आता खलबत्त्यामध्ये कुटून घेणार आहोत. तयार जिरे पावडर वापरण्यापेक्षा अशा पद्धतीने जिरे छान भाजून घ्यायचे आणि त्याची पावडर बनवायची.
आणि
खलबत्त्यामध्ये ते बारीक करून घ्यायचं म्हणजे छान अशी चव येते. नक्की एकदा अशा पद्धतीने हा मठ्ठा बनवून बघा. तर इथे आपण जिरे भाजून झाल्यानंतर अशा पद्धतीने आपण जिऱ्याची पावडर करून घ्यायची आहे. तर इथे छान जिऱ्याची पावडर तयार करून झालेली आहे. तुम्ही जर घरी बनवलेली जिरा पावडर असेल तर त्याचा वापर केला तरीसुद्धा चालेल, पण एकदा भाजून घेतलेलं जिऱ्याची पावडर बनवून बघा, अतिशय चविष्ट असा हा मठ्ठा तयार होतो. तर इथे आता जिऱ्याची पावडर तयार करून झाल्यानंतर दोन हिरव्या मिरच्या, एक छोटा आल्याचा तुकडा कुटून घेणार आहोत. तुम्ही हे मिक्सरमध्ये सुद्धा बारीक करून घेऊ शकता. तर इथे मिक्सरचा वापर न करता आपण खलबत्त्यामध्ये बारीक करून घेणार आहोत. तर इथे जिरे, मिरची आणि आलं छान बारीक करून झालेलं आहे. एका मोठ्या बाउलमध्ये आपण एक वाटी दही घेणार आहोत. तर इथे आपण प्रथम पाण्याचा वापर न करता दही छान घुसळून घेणार आहोत. दही घुसळून घ्यायचं म्हणजे छान मठ्ठा तयार होतो. एकाच मिनिटभर आपण दही छान घुसळून घ्यायचं म्हणजे सर्व गाठी छान मोडल्या जातात आणि मठ्ठा छान तयार होतो. तर इथे दही घुसळून झालेलं आहे आणि ज्या वाटीने आपण दही घेतलं त्याच वाटीने आपण पाण्याचा वापर करणार आहोत. प्रथम आपण ज्या वाटीने दही घेतलं त्याच वाटीने आपण एक वाटी पाण्याचा वापर करणार आहोत. खलबत्त्यामध्ये आपण जो मसाला वाटून घेतलेला आहे त्यामध्येच आपण पाण्याचा वापर करायचा आहे आणि भांडं व्यवस्थित असं स्वच्छ धुवून घेणार आहोत. तर इथे आपण मिरची, आलं आणि जिरे छान कुटून घेतलेलं त्याच्यामध्येच आपण पाण्याचा वापर करून व्यवस्थित असं खलबत्ता धुवून घेतलेला आहे आणि दह्यामध्ये छान मिक्स करून झालेला आहे. इथे आपण चवीनुसार काळ्या मिठाचा वापर केलेला आहे. काळं मीठ नसेल तर तुम्ही साध्या मिठाचा वापर करू शकता. तर इथे आपण थंड पाण्याचा वापर केलेला आहे. आणखीन एक वाटीभर पाण्याचा वापर करणार आहोत. मठ्ठा हा थोडा पातळ असतो. तर इथे आपण कुटून घेतलेला मसाला म्हणजे जिरे, मिरची, आलं हे आपण आता दह्यामध्ये छान मिक्स करून झालेलं आहे आणि चवीनुसार मीठ.
कुटून घेतलेला मसाला आणि मीठ छान मिक्स करून झालेलं आहे. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर आणि इथे आता मठ्ठा आपण एकदा ढवळून घेणार आहोत. मस्त थंडगार असा मठ्ठा तयार करून झालेला आहे. दह्यामध्ये आपण पाणी ज्या वेळेला वापरतो त्यावेळेला आपण थंड पाण्याचा वापर करायचा, म्हणजे थंडगार छान मठ्ठा तयार होतो. तर इथे साधारण घट्ट मठ्ठा वाटत आहे, त्याच्यामुळे आणखीन एक वाटीभर पाण्याचा वापर करणार आहोत. तर ज्या वेळेला तुम्ही पाण्याचा वापर कराल तेव्हा तुम्हाला जर थंडगार हा मठ्ठा हवा असेल तर तुम्ही थंडगार पाण्याचा वापर करू शकता. मठ्ठा छान तयार करून झाल्यानंतर अर्धा ते एक तासासाठी हा मठ्ठा छान थंडगार होण्यासाठी फ्रीजमध्ये तुम्ही ठेवून देऊ शकता. तर इथे आपला छान थंडगार असा मठ्ठा तयार करून झालेला आहे. नक्की एकदा अशा पद्धतीने हा मठ्ठा बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असलं तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीमध्ये.